ह्या हेअरस्टाईलसाठी लागणार आहेत आपल्याला हे रबर्स, ह्याला काय म्हणतात, डिस्को रबर्स लागणार आहेत, जे ब्लॅक कलरचे असतात ना ते वाले लागणार आहेत, हे जे ताणले जातात नाही. आणि ह्यानी ना ॲक्च्युअलमध्ये केस तुटत नाही जर चांगल्या क्वालिटीचे घेतले तर. जर ते वेगळ्या क्वालिटीचे असतात ना तर त्यांनी नक्कीच केस तुटून येतात. तर हे रबर एवढं सॉफ्ट आहे ना, हे मी खूप वेळा यूज केले, खूप साऱ्या हेअरस्टाईल्समध्ये यूज केले, ह्यानी अजिबात केस तुटत नाही. तर चला मग आपण वेळात वेळ न घालवता ती सुद्धा हेअरस्टाईल स्टार्ट करूयात. मी तरी आहे ना म्हणजे फंक्शनला आता लग्न सराई येते, तर आमच्यासुद्धा घरात लग्न आहे, जसं की मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सुद्धा सांगितलं होतं. तर आहे ना लग्न सराईसाठी खूप छान असं म्हणजे मिडल पार्टिशन करूनच कोणती पण हेअरस्टाईल करा, कारण की आपला चेहरासुद्धा उठून दिसतो. आणि लग्न झाल्यानंतर आपण सिंदूर लावतो, ते मिडल पार्टिशन केलं ना आपण हेअर्सचं की आपल्याला सिंदूर लावायला पण खूप जास्त इझी जातं आणि कुठलाच तामझाम नाही वाटत आणि एकदम छान आणि सेटल लुकसुद्धा वाटतो आणि त्यांनी चेहरासुद्धा उठून दिसतो. कारण की ना आपण जर तिरका भांग पाडला आणि त्याच्यामध्ये इथं मध्ये सिंदूर घालणार आपण, ते इतकं वेगळं वाटतं ना, वियर्ड वाटतं खूपच जास्त. त्यापेक्षा आहे ना मिडल पार्टिशन करायचं आणि ना मी जसं सांगते ना तसं तुम्ही जर फॉलो केलं ना तर तुम्ही सुद्धा खूप छान दिसाल. तर चला मग वेळात वेळ न घालवता आपण लगेच स्टार्ट करूयात. तर सगळ्यात पहिले तर मी मिडल पार्टिशन करणार आहे. तुम्हाला जेवढं पाहिजे ना तेवढंच तुम्ही पण करा. आता मला हाफमध्येच पाहिजे, म्हणजे इथपर्यंतच पाहिजे, कारण की इथपर्यंतच आपण सिंदूर लावतो त्यामुळे. आणि हे जे आहेत ना इथपर्यंत जेवढं आपल्याला भांग पाहिजे ना तिथपर्यंत आपण बोटं ठेवायचे, म्हणजे असं पाहिजे असेल तर इथून आणि इथून मागचे जर केस आहेत ते तुम्ही इथं मागे टाकू शकता असे. पण मला आता इथून पाहिजे त्यामुळे मी इथले जे आहेत ते मागे टाकणार आहे. आणि त्यानंतर हे जे आहे ह्याला एक आहे ना असं हे करायचं, हे पार्टिशन आता पुढे घ्यायचे. त्यानंतर इकडचे सुद्धा असे पुढे घेतले की हे जे आहेत ना हे मागे घ्यायचे लाईक दिस. म्हणजे ही जी आहे ना ही अशी रेष दिसली हवी, दिसायला हवी, जी दोन्ही साईडने दिसते माझी बघा. त्यानंतर ह्याला ना तुम्ही क्लिपने टाय करू शकता. हे जे मागे जे मी पकडलंय ना ते कशासाठी ना ते पण मी पुढे सांगते. तर हां, तर ह्याला आहे ना तुम्ही मिडल पार्टिशननी असं हे करायचं.
हां, तुम्ही ह्याला टाय करून घेऊ शकता. आणि हे जे मिडल पार्टिशन आहेत ना, आता हे माझे फ्लिक्स पण आहेत ह्याच्यामध्ये, त्यामुळे ते खाली वरती दिसतात ते. तर तुम्ही हे इथे ना कोणती पण हेअरस्टाईल करू शकता. ही इथं मी माझी जी फेवरेट आहे ना ती वालीच करते. ती पण बघायची असेल तर हे असं घ्यायचं थोडंसंच. त्यानंतर आहे ना ह्याला थोडंसं रोल करायचं एकदम हलक्या हाताने, बघितलं तुम्ही जसं. त्यानंतर ह्याच्यामध्ये हे ॲड करत जायचं, हे असं, हे असं, त्यानंतर हे असं, एकदम असं नाही का. त्यानंतर ह्यांचं हे असं, मग हे असं, मग हे असं, त्यानंतर हे असं आणि मग हे असं, असं करत करत जायचं. त्यानंतर थोडंसं आपल्याला जर बाउन्सी लुक पाहिजे असेल नाही का, तर हे असं करायचं. हे इथले पण असेच पुढे पुढे ओढायचे, एकदम नॉर्मल ओढायचे, जास्त पण नाही ओढायचे. त्यानंतर इथे क्लिपने टाय करून घ्यायचं हे वालं, म्हणजे हे बघा. त्यानंतर आपण जेव्हा सिंदूर लावू ना तेव्हा एकदम प्रॉपर ह्या भांगेमध्ये बसेल ते सिंदूर. त्यानंतर इकडून पण सेम असंच करायचं. तर त्यानंतर आता इकडे क्लिप, तर त्यानंतर काय करायचं, हा जो मागचा क्लिप आपण लावला होता ना, जे मागचे हेअर्स टाय केले होते तो सोडायचा. त्यानंतर हे जे दोन आपण हे रोल रोल केले ना, ह्यांना जो क्लिप लावला होता ना तो सुद्धा काढायचा. आणि त्यांना आहे ना हे असे सुटणार. मग हे जे बांधले होते ना आपण केस, हे असे सुटणार आणि त्यांना इकडचे पण असे सुटणार. एक मिनिट, इकडचे नाही सुटले, हां हे सेम सुटणार, हे बघा. त्यानंतर ह्यांना टाय करून घ्यायचं. पहिले तर हे जे आहेत ना आपण पुढून पार्टिशन केले होते ते मागे नेले होते ना, त्यांना पहिले टाय करायचं. आणि ते टाय करताना ना बाकीचे केसमध्ये येऊ नये म्हणून हे सगळे केस पुढे घ्यायचे आणि फक्त एवढेच केस आहेत ना हे मागे सोडायचे. आणि हे टाय करताना नंतर हे असे थोडेसे ना टाईट करून घ्यायचं. सेम. त्यानंतर हे केस मागे टाकायचे. त्यानंतर हे टाईट झाल्यामुळे इथले इथं ताणून होतंय, ते थोडंसं पुढे पुढे ओढायचं असं. तुम्ही जर इथे क्लिप लावला ना तर ते तुम्हाला पण इझी पडेल. त्यानंतर आपल्याला जर इथून बॅकने थोडंसं असं पफ टाईप पाहिजे असेल तर ते करू शकतो आपण.
इव्हन हा लुक पण खूप छान वाटतो हळदीसाठी वगैरे वगैरे. एक मिनटं, हां <laughs> सॉरी. त्यानंतर आहे ना इथे आपण सिंदूर वगैरे सुद्धा लावू शकतो. मी तुम्हाला सगळं लुक ओव्हरऑल कसं दिसेल ना हे सुद्धा सांगते. त्यानंतर नेक्स्ट पार्टमध्ये हां आपण ते केलं ना, त्यानंतर हे जे आहेत ना हे आपण जे क्लिप लावल्यानंतर जे केस सुटले होते ना ते पहिल्यांदा घ्यायचे, ते मागं टाकायचे असे. आणि त्यानंतर म्हणजे हा जो रबर आहे ना ह्या रबरच्याच वरती त्यांना पकडायचं, त्या रबरच्या वरती पकडायचं, हा रबर खाली आला पाहिजे आपल्या. त्यानंतर सेम प्रोसेस, आपल्याला जेव्हा रबर टाय करायचं तेव्हा सगळे केस पुढे घ्यायचे, नाहीतर बाकीचे केस सुद्धा त्याच्यामध्ये अटकतात त्यामुळे. त्यानंतर सेम प्रोसेस हेअर टाय करून घ्यायचे त्यांनी रबरनी. त्यानंतर हे असे थोडेसे ओढायचे. आणि आता मेन तर हे आहेत ना ह्यांचं जे पार्टिशन आहे ना मिडलचं, त्याच्यामध्ये हे असे रोल करून हे आतमध्ये असे ओढायचे, त्यानंतर हे बाहेर काढायचे. त्यानंतर हे परत एकदा टाय करायचे, फिटिंग करायचे म्हणजे असे ओढून. आणि त्यामुळे हे जे आपण पहिलं रबर लावलं होतं ना ते रबर झाकून जातं नाही का, म्हणजे असे जास्त रबर रबर नाही दिसत. त्यानंतर ह्याला थोडंसं मेसी करायचं. त्यानंतर परत इथूनच घ्यायचे, असा अंगठा करायचा. आपण मगाशी सागरवेणीला असे पकडले होते बोटं, आपला हात असा होता, आता असे पकडायचे. त्यानंतर हे असं घ्यायचं आणि हे जे आहेत ना हे बाहेरचे जे येतात आहेत ना ते वाले घ्यायचे लाईक दिस. आणि त्यानंतर हे परत पुढे घ्यायचे. जेव्हा जेव्हा आपल्याला केस टाय करायचे आहेत ना तेव्हा तेव्हा तसंच करायचं. ह्यांना टाय करताना सेम पद्धतीने टाय करायचं. त्यानंतर ह्यांना सुद्धा असं पकडायचं, त्यानंतर रोल करायचं असं आतमध्ये ओढून आणि एकदम हलक्या हाताने त्यांना बाहेर काढायचं. केस तुटले नाहीत पाहिजे आपले. त्यानंतर हे असे टाय करून घ्यायचे. ह्यांचं सुद्धा असं मेसी मेसी करून घ्यायचं, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं करायचं मेसी. आणि त्यानंतर परत एकदा फिटिंग करून घ्यायचे हे असं. त्यानंतर परत सेम प्रोसेस.
तर हे जे केस आहेत ना हे नाही घ्यायचे कधीच. ह्याच्या मागून ह्याच्या आतले जे आहेत ना त्यांचे दोन पार्टिशन करायचे आणि परत ते त्या पार्टिशनच्या वरती घ्यायचे. परत त्यांना सुद्धा रबर टाय करून घ्यायचा. सेम प्रोसेस, थोडंसं खाली ओढायचं. त्यानंतर ह्यांना सुद्धा असे उलटे टाय करायचे. सेम प्रोसेसमध्ये करून घ्या. त्यानंतर आहे ना माझ्या हातात तर दुखायला लागलेत कारण की लॉंग हेअर्स आहेत त्यामुळे. तर इथपर्यंत गेलं आहे आपलं, इथून आपण स्टार्ट केली होती ते इथपर्यंत गेली आहे. तर मी बाकीची आहे ना पुढे घेऊन करते, तुम्ही सुद्धा करू शकता. जे पण केव्हा पण करताना आहे ना हे जे आहे ना हे पुढचं पार्टिशन आहे त्याचे कधीच रोल करायचे नाही. सॉरी, हे जे आहे ना ह्याचे मिड मध्ये घेऊन ह्यांना पुढं घ्यायचं आणि त्यानंतर हे जे आहे ना, आता तुम्हाला डिटेलमध्ये दिसेल, हे जे आहे ना ह्याची गाठ बांधायची आहे आपल्याला, म्हणजे ह्याला टाय करायचं आहे रबर. हे असं हे घ्यायचं आणि ह्याला असं, आणि त्यानंतर हे आहे ना, एक मिनटं हां, आणि त्यानंतर हे आहे ना ह्याला असं आतमध्ये फोल्ड करायचं. एक मिनटं, हे असं आतमध्ये फोल्ड करायचं आणि इकडून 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 येते ना ह्याला खेचायचं. त्यानंतर हे परत असं करायचं वरती, हां, आणि त्यानंतर ह्याला असं वरती करायचं, म्हणजे तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग करू शकता. ओके, त्यानंतर परत ह्याला असं टाय करायचं आणि बघायचं की हे व्यवस्थित दिसतंय की नाही. जर नाही वाटलं आपल्याला वाटलं तिरकं वगैरे झालेलं आहे, जिथून तिरकं झालंय तिकडून वरती ओढायचं फक्त, की म्हणजे ते तिरकं पण नाही होणार. ओके, त्यानंतर परत आता मी दाखवते. तर त्यानंतर आहे ना लास्टला वेणीला आहे ना रबर टाय करून घ्यायचं आणि हे बघा. आणि त्यानंतर इथे आपण फ्लावर्स लावू शकतो किंवा काही छान छान नाही का काय म्हणतात हेअरस्टाईलच्या रिलेटेड क्लिप्स लावू शकतो किंवा ते ब्रोच असतात ते लावू शकतो, काही लावू शकतो. किंवा गजरे जरी सोडले ना नवरीसाठी हळदीसाठी तर एक छान आहे की इथून तुम्ही आहे ना खाली गजरे जरी लॉंग सोडले ना.
आणि अशाच प्रकारे मी तुम्हाला दोन्ही माझ्या हेअरस्टाईल्स दाखवलेले आहेत. सो चला, जर व्हिडिओ मोठा झाला तर मी पार्ट 1 आणि पार्ट 2मध्ये डिवाईड करून टाकेल. सो चला मग भेटूया आपण उद्या नवीन एका छान अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care friends and bye. Video कसा वाटतोय नक्की मला कमेंट करून सांगा. अजूनही कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, लवकर जावा सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करून ठेवा, म्हणजे माझे नवीन नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत येत राहतील. सो चला मग भेटूया आपण उद्या. बाय.